नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर कापसाचं एकरी वीस क्विंटल उत्पादन मिळवण्यासाठी कापसाच्या पिकामध्ये खताचा जो तिसरा डोस आहे तो डोस देण्याची योग्य वेळ कोणती आणि खताचा तिसरा डोस देत असताना आपण कोणत्या खताची निवड या ठिकाणी करायला पाहिजे की ज्यामुळे एकरी वीस क्विंटल कापसाचं उत्पादन या ठिकाणी मिळवण्याचं आपलं स्वप्न होऊ शकेल पूर्ण. जर आपल्यालाही या वर्षी कापसाचं एकरी वीस क्विंटल उत्पादन मिळवायचं असेल तर कापसाच्या पिकामध्ये खताचा तिसरा डोस देत असताना आपल्याला खूप काळजी घ्यावी लागणार आहे. आणि यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की कापसाच्या पिकाला खताचा तिसरा डोस कधी द्यायचा, कापसाच्या पिकाला खताचा तिसरा डोस देत असताना कोणत्या खताची निवड करायची आणि या सर्व बाबींसह आपल्याला एकरी वीस क्विंटल कापसाचं उत्पादन मिळवण्यासाठी या खतासोबत आणखीन कोणत्या कंटेंटचा वापर या ठिकाणी आपल्याला करायचा आहे की ज्यामुळे या वर्षी एकरी वीस क्विंटल कापसाचं उत्पादन मिळवण्याचं आपलं स्वप्न शंभर टक्के होणार पूर्ण. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बघूया की अखेर कापसाच्या पिकाला खताचा तिसरा डोस कधी आणि कशा प्रकारे द्यायचा आहे. या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत या ठिकाणी पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर हा व्हिडिओ आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी लाईक करा. त्याचबरोबर मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि शेतकरी मित्र यांच्यापर्यंत पाठवण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर या व्हिडिओची लिंक या ठिकाणी शेअर करा. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कास्तकार बांधवाला मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो.
की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांना तर मी आपलं मानलंय, आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपला आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर जरूर या ठिकाणी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्याच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला घंटी या घंटीला टच करून आल्या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर एकरी वीस क्विंटल कापसाचं उत्पादन मिळवण्यासाठी कापसाच्या पिकामध्ये खताचा तिसरा डोस कधी द्यायचा आणि कशा प्रकारे द्यायचा आणि या डोस मध्ये कोणत्या कोणत्या खताचा वापर आपण करू शकतो याबद्दल घेऊयात अचूक आणि अधिक माहिती. तर बघा मित्रांनो, सर्वात प्रथम आपल्या पहिल्या प्रश्नाचं उत्तर की कापसाच्या पिकामध्ये खताचा तिसरा डोस कधी द्यायचा. लक्षात घ्या, ज्यावेळी आपलं कापसाचं पीक हे साठ ते ऐंशी दिवसाच्या दरम्यान असेल त्या परिस्थितीमध्ये आपण आपल्या कापसाच्या पिकाला द्यावयाचा आहे खताचा तिसरा डोस. लक्षात घ्या, कापसाचं पीक जेव्हा साठ ते ऐंशी दिवसाच्या दरम्यान असेल त्यावेळी त्या काळी कापसाच्या पिकामध्ये आपल्याला खताचा तिसरा डोस द्यायचा आहे. आता त्यानंतरचा महत्त्वाचा प्रश्न की कापसाच्या पिकामध्ये खताचा तिसरा डोस देत असताना कोणत्या खताची निवड करायची. ज्यावेळेस आपलं कापसाचं पीक हे साठ ते ऐंशी दिवसाच्या दरम्यान असते त्यावेळेस आपल्या कापसाच्या पिकाला वाढीसाठी नायट्रोजनची गरज नसते. त्यावेळी त्या काळी आपल्या कापसाच्या पिकाला गरज असते ती फॉस्फरसची आणि त्यासोबत पोटॅशियमची. म्हणजे ज्या खतामध्ये फॉस्फरस आणि पोटॅशियम जास्त आहे त्याच खताचा वापर आपल्याला तिसरा डोस म्हणून या ठिकाणी करायचा आहे. मग कोणत्या खताचा वापर करायचा, या अगोदर कोणत्या खताचा वापर करायचा नाही ते सांगतो. नंबर एक, आपल्याला डीएपी या खताचा अजिबात वापर करायचा नाही, कारण डीएपी मध्ये अठरा टक्के असते नायट्रोजन, शेहेचाळीस टक्के असते फॉस्फरस, शून्य टक्के असते पोटॅशियम. आणि यामुळं नायट्रोजनची गरज नाही, पोटॅशियमची गरज आहे. जे पाहिजे ते नाही, जे नको ते आहे. यामुळं मित्रांनो आपल्याला कापसाच्या पिकामध्ये तिसरा डोस देत असताना शंभर टक्के डीएपीचा वापर करायचा नाही. लक्षात घ्या, विकत तर आणूच नका किंवा स्वतःजवळ आहे म्हणून उरले म्हणून बळजबरी देऊ नका, कारण आपल्या कापसाच्या पिकाला या ठिकाणी नायट्रोजनची अजिबात गरज नसते, म्हणून डीएपीचा वापर तिसऱ्या डोसमध्ये अजिबात करायचा नाही.
त्यानंतर मित्रांनो वीस वीस झिरो तेरा याच्यामध्ये वीस टक्के नायट्रोजन आहे, वीस टक्के फॉस्फरस आहे, शून्य टक्के पोटॅशियम आहे, पोटॅशियम शून्य टक्के आहे आणि नायट्रोजन वीस टक्के याची गरज नाही. तर मित्रांनो यामुळे वीस वीस झिरो तेरा याचाही वापर या ठिकाणी आपल्याला अजिबात तिसऱ्या डोसमध्ये करायचा नाही. मग याचा नाही वापर करायचा, त्याचा नाही करायचा वापर, मग करायचा तरी कशाचा वापर लक्षात घ्या. तर आपल्याला कापसाच्या पिकामध्ये वापर करायचा आहे नंबर एक दहा सव्वीस सव्वीस, ज्यामध्ये दहा टक्के नायट्रोजन, सव्वीस टक्के फॉस्फरस, सव्वीस टक्के या ठिकाणी पोटॅशियम आहे. या ठिकाणी या खताचा वापर आपण प्रति एकर पन्नास किलो करू शकतो, काहीही अडचण नाही. त्यानंतर दुसऱ्या खताचा विचार केला, चला बाबांनो हा जर खत मिळाला नाही तर सेकंड ऑप्शन काय, तर या ठिकाणी आपण निवडू शकतात मित्रांनो बारा बत्तीस सोळा, बारा टक्के नायट्रोजन, बत्तीस टक्के फॉस्फरस, सोळा टक्के पोटॅशियम चालून जातंय. पण याच्यापेक्षा दहा सव्वीस सव्वीस बरं लक्षात ठेवा. तिसरा डोस आठ एकवीस एकवीस, आठ टक्के नायट्रोजन, एकवीस टक्के फॉस्फरस, एकवीस टक्के मित्रांनो पोटॅशियम शंभर टक्के चालून जाते. मी तर म्हणतो बारा बत्तीस सोळा पेक्षा पण हा खत जबरदस्त आहे. त्यानंतर चौथं मित्रांनो या ठिकाणी आपण नऊ एकवीस एकवीस किंवा नऊ चोवीस चोवीस याचाही वापर करू शकतो. माझं म्हणणं समजून घ्या, फक्त नायट्रोजन दहा टक्के किंवा दहा टक्क्यापेक्षा खाली असावं आणि त्यानंतर फॉस्फरस आणि पोटॅशियम म्हणजे दुसरा आणि तिसरा घटक जास्त असावं बस. असं कोणतंही खत ब्रँडेड कंपनीचं घ्या, शंभर टक्के द्या, ज्याच्यामध्ये तीन असतात नाही, दहा सव्वीस सव्वीस, त्यासोबत या ठिकाणी असते बघा वीस वीस झिरो तेरा, तर तुम्हाला पहिलं दहा टक्क्याच्या खाली पाहिजे फॉस्फरस आणि त्यानंतर पोटॅशियम, दुसरा आणि तिसरा घटक वीस टक्के तीस टक्के याच्यावर असलं तरी काही प्रॉब्लेम नाही, पण नायट्रोजन जास्त असायला नको आणि फॉस्फरस आणि पोटॅश शंभर टक्के असायला पाहिजे. जर या पद्धतीनं आपण खताची निवड केली, त्याच्यासोबत मित्रांनो एक गोष्ट लक्षात ठेवा, आता लाल्या कधीही पडू शकतो. लाल्या या रोगाला रोखायचा असेल तर आपल्या कापसाच्या पिकाला मॅग्नेशियम देण्याची गरज आहे. मॅग्नेशियम देण्यासाठी आपण कृपया मॅग्नेशियम सल्फेटचा वापर करा. या ठिकाणी पंचवीस किलोची मॅग्नेशियम सल्फेटची बॅग आणा आणि एकरी दहा किलो टाकून द्या, म्हणजे हेक्टरी आपल्याला पंचवीस किलो याचा वापर या ठिकाणी करता येईल. लक्षात घ्या, न विसरता या ठिकाणी मॅग्नेशियम सल्फेटचा आपल्याला वापर करायचा आहे. तर मित्रांनो अशा पद्धतीनं जर तुम्ही कापसाच्या पिकाला साठ ते ऐंशी दिवसाच्या दरम्यान खताचा हा तिसरा डोस दिला तर शंभर टक्के आपल्या कापसाच्या पिकाला जास्तीत जास्त पाते, जास्तीत जास्त फुलं, या फुलाचं बोंडात रूपांतरण व्हायला वेळ लागणार नाही. आणि या पद्धतीनं केली गेलेली उपाययोजना व खताचा तिसरा डोस यामुळे विनाकारण आपला खताचा खर्चही वाढणार नाही, वाचूक व असणारे ॲक्युरेट खताचे डोसेस आपल्या पिकाला मिळतील, ज्यामुळे एकरी वीस क्विंटल कापसाचं उत्पादन मिळवण्यापासून मला वाटते आपल्याला कुणी वंचित करू शकणार नाही. तर याबद्दल आणखीन काही समस्या असतील तर मित्रांनो तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवू शकता. येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून मी शंभर टक्के सोल्युशन देण्याचा प्रामाणिक प्रयत्न करत राहील.
तर मित्रांनो, हा संपूर्ण व्हिडिओ आपणास कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. आली असेल कोणती समस्या तर तीही पाठवा, येणार व्हिडिओच्या माध्यमातून देईल उत्तर. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा. सामान्य कास्तकार बांधवांनी त्यासोबतच असणारे माझे शेतकरी मित्र यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर व्हिडिओची लिंक शेअर करा. आणि राहिला असेल बघा आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कास्तकार बांधवाला मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो. मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानले. आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपलं आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्यत्वाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला घंटी या घंटीला टच करून ऑल नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.